नमस्कार मित्रांनो, मी डॉ.दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. नुकताच परवा दिवशी 23 तारखेला महाराष्ट्राच्या विधानसभेचे निकाल जाहीर झाले, ज्याच्यामध्ये अक्षरशः सुनामी लाटा याव्यात इतके मोठ्या प्रमाणामध्ये थम्पिंग मेजॉरिटी महायुतीला मिळालेली आहे. त्यामुळे आजच्या माझ्या विषयाचं शीर्षक आहे, समाज सेंट्रीफ्यूग झाला. समाज सेंट्रीफ्यूग झाला. सेंट्रीफ्यूग होणे म्हणजे काय हे अगोदर समजावून घ्या. दोन प्रकारचे फोर्सेस असतात, सेंट्रीपेटल आणि सेंट्रीफ्युगल. हे फिजिक्स म्हणजे भौतिकशास्त्राच्या विद्यार्थ्यांना माहिती आहे. सेंट्रीफ्यूग ज्यावेळेस होतो म्हणजे परीक्षा नळीमध्ये एखाद्या पाण्यामधल्या इम्प्युरिटीज किंवा पाण्यामध्ये अगदी सूक्ष्म कण असतील किंवा आमच्या वैद्यकीय व्यवसायामध्ये लघवीवर, युरिनवर काही सेंट्रीफ्युगल टेस्ट कराव्या लागतात. जनरली ज्या पेशंटना वारंवार मुतखड्यांचा त्रास होतो त्यावेळेस कुठल्या प्रकारचे क्षार लघवीमधून पास होतात, तर ते लघवी केल्या केल्या अशा बाटलीत दिसत नाहीत. मग त्याच्यासाठी ते युरिन सॅम्पल जे आहे ते परीक्षा नळीमध्ये घ्यायचं असतं आणि परीक्षा नळीमध्ये घेतल्यानंतर त्याला सेंट्रीफ्युगल मशीन, सेंट्रीफ्युगल मशीन म्हणजे साधी मोटर असते, आपली जी पाण्याची मोटर असते तशाच पद्धतीची मोटर. तर त्या परीक्षा नळ्या त्याच्यामध्ये घातल्या आणि ते मशीन जे आहे ते साधारणतः 3000 ते 6000 RPM, rotations per minute, 6000 rotations per minute इतक्या स्पीडला जर ती परीक्षा नळी फिरवली, गरा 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 फिरवली, तर त्या सेंट्रीफ्युगल फोर्समुळे केंद्रापासून टोकाला, त्याच्या सेंटरपासून टोकाला, टोकाच्या बाजूला ती सगळी शक्ती एकवटली जाते आणि त्या लघवीमधले अगदी सूक्ष्म कण जे असतात ते येऊन परीक्षा नळीच्या टोकाला म्हणजेच तळाला जमा होतात. आणि मग अर्धा तास एक तास सेंट्रीफ्यूग केल्यानंतर ती मोटर थांबवायची, त्याच्यातली परीक्षा नळी काढून घ्यायची आणि वरचं जे लिक्विड क्लिअर युरिन जे असेल ते ओतून द्यायचं आणि खाली जो गाळ साठलेला आहे त्याचं परीक्षण करायचं. त्याच्यातून जसं मुतखड्याचे कॉम्पोनंट्स लक्षात येतात, कशापासून तयार झालाय, तर ते जसं लक्षात येतं तसाच फोर्स, कारण निकाल लागल्यापासून संजय राऊत संभ्रमामध्ये आहेत, उद्धवजी ठाकरे संभ्रमावस्थेत आहेत. पवार साहेबांचं तर मी आजच सकाळी स्टेटमेंट ऐकलं की महाराष्ट्र किंवा मोठ्या मोठ्या राज्यांमध्ये भाजपचं सरकार निवडून आणायचं म्हणजे EVM द्वारे, आणि छोट्या छोट्या राज्यांमध्ये जसं की आता झारखंडला ते सोरेन सरकार आलं तर मग सॅम्पल म्हणून दाखवायला छोटी राज्य ठेवायची की बघा EVM मध्ये काही गडबड असती तर तुम्हाला मग इथं पण भाजपचं सरकार यायला पाहिजे होतं. तर थोडक्यात संजय राऊत काय किंवा फेसबुकवर येणाऱ्या अनेक पोस्ट किंवा अगदी त्या दहिसरची एक पोस्ट येते त्या उमेदवारांची की मनसेच्या उमेदवारांची की असं असं मतदान झालं आणि माझ्या घरातली 4 मतं असताना सुद्धा मला त्या याच्यामध्ये 2च मतं मिळालेली आहेत वगैरे वगैरे. तर आता हे आरोप प्रत्यारोप चालू राहतील, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणावर असं झालं तरी काय? म्हणजे हा काही पोस्ट अशा आहेत की ह्याला स्वतः भाजपला सुद्धा एवढं मोठं यश कसं काय मिळालं की भाजपच्या नेत्यांना सुद्धा आश्चर्य वाटतंय की एवढं मोठं यश कसं काय मिळालं. म्हणजे थोडक्यात अनेकांना सुचवायचंय की भाजपचे नेते सुद्धा म्हणतात की कदाचित ही EVM ची जादू आहे की काय, असं त्या बातमीचा किंवा ते जे काही राईटअप व्हॉट्सअपवर फिरतं त्याचा अर्थ तसा होतो. पण हा सगळा परिणाम जो आहे तो समाज शेवटच्या 48 तासामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सेंट्रिफ्यूग झाला, तो घुमवला गेला. लक्षात घ्या, सेंट्रिफ्युगल फोर्स ज्यावेळेस वापरला जातो ना, आपण मेरी गो राऊंड मोठं जे चक्र असतं महाकाय चक्रामध्ये, जत्रेमध्ये असतात अशी चक्र, त्या चक्रामध्ये बसतो किंवा ते घोडे असतात त्याच्यावर अशी लहान मुलं बसतात आणि ते मेरी गो राऊंड गरगर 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 फिरतं आणि त्यावेळेस त्या मुलाला किंवा त्या मेरी गो राऊंड मध्ये बसलेल्या मुलाला मुलीला असं जर ते थांबल्यानंतर उभं केलं तर क्षणभर ते असे तोल जाऊन पडतात, कारण मेंदू त्याला साथ देत नाही, मेंदू सुद्धा सेंट्रिफ्यूग झालेला असतो. तर हा सेंट्रिफ्युगल फोर्स समाजामध्ये लागला आणि त्याचं सर्वस्वी कारण समाज असा एकवटला का गेला, एका टोकाला का आला? जसं पाण्यामध्ये किंवा शाईमध्ये जसे निळ्या रंगाची शाई असेल तर जे निळे रंगद्रव्य जे असतं ते कधीच तळाला बसत नाही, मध कधी तळाला बसत नाही, त्यामुळे ते सेंट्रिफ्यूग होत नाही. पाणी सेंट्रिफ्यूग होतं, मिठाचं पाणी सेंट्रिफ्यूग करता येतं. तर जे तरंगणारे क्षार जे आहेत ते जर फिरवले गेले तर ते एका टोकाला जमा होतात. हा जसा भौतिकशास्त्राचा नियम आहे तसाच समाज जर एखाद्या येऊ घातलेल्या संकटासाठी जर त्या समाजाला वारंवार थोड्या काळामध्ये हॅमरिंग केलं आणि तुम्ही मतदान करायला लावलं तर जे परिणाम दिसतील तेच परिणाम म्हणजे सेंट्रिफ्युगेशन. हे समाज सेंट्रिफ्यूग झाल्याची लक्षणं आहेत. यापूर्वी असं झालेलं नाहीये का? तर झालेलं आहे. इंदिरा गांधींची हत्या ज्यावेळेस झाली त्यावेळेस समाज इतका भावनाविवश झाला की त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचे फक्त 2 खासदार निवडून येऊ शकले.
इतकं मोठ्या प्रमाणामध्ये समाज सेंट्रिफ्यूग झाला. त्यावेळेस दंगली झाल्या, हजारो शिखांचं शिरकाण केलं गेलं, मारलं गेलं. तर समाजामध्ये अशा घटना घडलेल्या आहेत. राजीव गांधींच्या हत्येच्या वेळेस सुद्धा हाच प्रकार झाला. त्या इलेक्शनचं जर राजीव गांधी हयात असतानाचं जे चरण आहे ते जर बघितलं ना, तर त्यावेळेस भारतीय जनता पार्टीला त्याच वेळेस खूप मोठा चान्स होता, कारण त्याच्यातल्या जवळपास 60 एक सीट निवडून आल्या होत्या राजीव गांधी हयात असताना अगोदरचं जे मतदान झालं होतं त्या टप्प्यातल्या. आणि जशी त्यांची हत्या झाली तसा समाज पुन्हा एकदा सेंट्रिफ्यूग झाला आणि ते मतदान तशा प्रकारे झालं आणि मग काँग्रेसचं सरकार आलं. तर असं इमोशनल ब्रेकडाऊन करणारं ज्यावेळेस स्टेटमेंट सतत तुमच्या कानावर काही तास अगोदर की जे खूप गंभीर आहे असं जर स्टेटमेंट तुमच्या कानावर सतत आलं तर मग त्याच्यावर जान है तो जहान है, सिर सलामत तो पगडी 50. म्हणून अनेक काँग्रेस नेत्यांना आजही हा प्रश्न पडलाय की धानचा एवढा मोठा विदर्भ मराठवाड्यामध्ये कापसाच्या दरावरून इतकं मोठं आंदोलन आम्ही करत होतो किंवा तिथले शेतकरी आत्महत्या करतायत, तर मग असं काय झालं की तिथल्या शेतकऱ्यांनी सुद्धा महायुतीला मतदान केलं? त्याचं कारण हा सेंट्रिफ्युगल फोर्स. आणि हा सेंट्रिफ्युगल फोर्स लावण्यामागे जस्ट ऍक्शन आणि reaction, they are always Newton's third law, they are always equal but opposite in direction, but opposite in direction. Action आणि रिॲक्शन, न्यूटनचा तिसरा जो त्यानं लॉ तयार केलेला आहे तो हेच सांगतो की जेवढा चेंडू तुम्ही, रबराचा चेंडू जेवढ्या जोरात तुम्ही आपटाल तेवढ्याच वर तो उसळणार आहे. त्यामुळे तुम्ही अगदी हलक्या हाताने खाली जमिनीच्या जवळ नेऊन सोडला तर तो फार उसळणार नाही. पटोले साहेबांकडे जे फतवा काढण्यासाठी जे पत्रक त्यांनी दाखवलं, ज्याचे फोटो समाज माध्यमामध्ये व्हायरल झाले, त्या 19 मागण्या त्या फतव्यामध्ये, फतवा काढण्याच्या अगोदर ज्या 19 मागण्या त्यांच्याकडे केल्या गेल्या त्याच्यामधल्या काही काही मागण्या अशा अक्षरशः आश्चर्यकारक होत्या की 2012 नंतर दंगलीमध्ये जे जे आरोपी म्हणून पकडलेले आहेत त्यांना आपण सोडून द्यावं. तर अर्थात साधी गोष्ट होती की पटोलेंचं काही त्यावेळेस सरकार नव्हतं, म्हणजे ना एकनाथ शिंदेचं ना पटोलेंचं, कोणाचंच सरकार नव्हतं, पण त्यांनी तिथे साईडला रिमार्क मारून ठेवला, त्या पत्राच्या कडेला रिमार्क मारून ठेवला आणि जणू काही आम्ही संमती देतो याला की हो ठीक आहे, आमचं सरकार आलं की तुमचे गुन्हे काढून घेतले जातील. मग तुम्हाला सरकारमध्येच बसण्याची परवानगी जनतेनं ठेवली नाही. इतका परिणाम, action and reaction are always equal and opposite. आणि मग तुम्ही एकदा ही ऍक्शन केली, लोकसभेला ही ऍक्शन केली, त्यावेळेस पवार साहेबांसहित सगळ्यांना आनंद झाला.
परंतु संवेदनशील जी लोक आहेत महाराष्ट्रामध्ये त्यांना या गोष्टीचं वाईट वाटलं होतं की अरे रे, हे असलं फतवे वगैरे ह्याच्या आहारी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस जायला लागली, काय होणार? उद्धव साहेब सुद्धा म्हणायला लागले की अक्षरशः त्यांनी ह्या काही काळामध्ये कबूल केलं की बाबरी मस्जिद पाडली ही सुद्धा हिंदूंची चूक होती, ज्याचा त्यांचे वडील अभिमान बाळगत होते, ती चूक होती हिंदूंनी केलेली, याची कबुली उद्धव साहेबांनी दिली. ऍक्शन, त्याला लगेच रिॲक्शन येणारच आणि ती नेहमी तुल्यबळच असते, हेही लक्षात ठेवा. ऍक्शन आणि रिॲक्शन ह्या नेहमी एकसारख्या असतात, तेवढ्याच तीव्रतेच्या असतात. तुम्ही जेवढ्या तीव्र ऍक्शन घ्याल त्याची प्रतिक्रिया ही तेवढीच तीव्र येणार. हे तुम्ही का विसरलात? हे तुम्ही का विसरलात? आज संजय राऊत जे बडबड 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 करतायत आणि मग माध्यमांना पण शिव्या देतायत, जनतेला पण शिव्या देतात, मतदारांना शिव्या, सगळ्यांवर शिव्यांचा बडीमार त्यांनी सुरू केला आहे. ही वेळ तुमच्यावर आली नसती. तुम्ही ही गोष्ट का लक्षात घेत नाही? समाज एवढा सेंट्रीफ्यूग करायला तुम्हाला सांगितला कोणी? तुम्ही लोकसभेला केला, तिथं सावरायला पाहिजे होता. तिथं तुम्हाला प्रगती, देशा आपल्या राज्याची प्रगती हा मोठा मुद्दा होता. आपल्या राज्यामध्ये धान, कपास किंवा ऊस किंवा दूध, दुधाची आंदोलनं सारखी पेटतायत. ह्यांनी लाडकी बहीण आणली तर त्याला प्रतिकार करणारे तुम्ही, ह्यांनी 1500 दिले, तुम्ही 3000 द्यायला तयार झाला होता, मग त्याच्यावर फोर्स ठेवायला पाहिजे होता. तुम्ही नको त्या विस्तवाशी खेळायला गेलात आणि त्या भीतीपायी. कारण काय झालं, असदुद्दीन ओवेसींचं एक फिल्म सारखी व्हिडिओ क्लिप खूप व्हायरल होते आणि लोकांनी त्या शपथविधीमध्ये बघितलेलं होतं की जय फिलिस्तीन. मग त्यावेळेस तुमचे एवढे हुशार लोकप्रतिनिधी, विरोधी पक्षनेते आदरणीय राहुलजी गांधी यांनी उभं राहायला पाहिजे होतं आणि स्टॉप it, काय बोलताय तुम्ही, हे असं बोलू नका तुम्ही, हे का नाही म्हणाले ते? किंवा संसदेच्या बाहेर आल्यानंतर का नाही म्हणाले, त्याच्यावर प्रतिक्रिया का नाही दिली? आपण तुम्ही निवडून, तुम्हाला भारतातल्या जनतेनं निवडून दिलंय आणि तुम्ही जय फिलिस्तीन काय घोषणा देताय तिथे? आम्ही वंदे मातरम म्हणणार नाही का? बिनधास्त म्हणताय तुम्ही संसदेमध्ये. मग ही ऍक्शनला रिॲक्शन हे स्वाभाविक आहे, हे स्वाभाविक आहे. आणि हे जर आपण थांबवलं नाही तर इथून पुढे हे सतत वाढत जाणार, वाढत जाणार. कारण भाजपनं किंवा युतीच्या लोकांनी काही, ती सुद्धा राजकारणात तेवढीच मुरलेली लोक आहेत हो. तुम्ही हे लक्षात घ्या ना. अजितदादा पवार 35 वर्ष राजकारणामध्ये माणूस आहे तो, माझ्यासारखाच कोट घालतात ते.
अजितदादा पवार राजकारणामध्ये मुरलेला माणूस आहे. देवेंद्र फडणवीस वयाच्या अगदी 22-23व्या वर्षी नागपूरचं महापौर पद त्या माणसानं भूषवलेलं आहे. इतक्या कमी वयामध्ये ते नगरसेवक झाले आणि महापौर झाले ते नागपूरचे. नागपूर सारखं खूप मोठं शहर आहे नागपूर, त्याचे महापौर झाले होते. म्हणजे खालून ही लोक वर चढत आलेली आहेत. एकनाथ शिंदे साधा शाखा प्रमुख ठाण्यामध्ये, शाखा प्रमुख मी बघितलेलं आहे. एकनाथ शिंदेचं ऑफिस पण बघितलंय, त्या दिघे साहेबांचं पण ऑफिस बघितलंय, त्या तळ्याच्या तिथे त्यांचं टॉवर. मी तिथे 15 वर्ष मी प्रॅक्टिस केलेली आहे ठाण्यामध्ये. एकनाथ शिंदेला मी बऱ्याच वेळा जाता येता तिथे बघितलेलं आहे. पण आपलं काही काम नाही त्यांच्याकडे, त्याच्यामुळे आपण भेटायला कशाला जातोय. आपण एकदा दोनदा आमच्या मित्रांच्या बरोबर गेलो होतो त्यांच्या ऑफिसमध्ये, पण तितकं काही काम नाही म्हटल्यानंतर त्यांच्या मागे पुढे कोण करत बसणार आहे. पण ही लोक शाखा प्रमुखापासून ह्यांना समाजाची रचना माहिती आहे, तसं राहुल गांधींना समाज रचना माहित नाही. आणि मग त्यांना एखादं पत्र मिळालं किंवा एखादं तुम्ही आम्हाला हे करा मग आम्ही तुम्हाला हे करू, हे करायला ते लगेच तयार होतात आणि तिथे फसतात, तिथे फसतात. त्यामुळे पटोले साहेबांनी ते पत्र हातात घेतलं, ते व्हायरल झालं, त्याला पुष्टी स्पष्ट शब्दात जरी दिली नसली शरद पवार साहेबांनी तरी सुद्धा त्याला नाकारलं सुद्धा नव्हतं स्पष्टपणे. उद्धव ठाकरेचा तर प्रश्नच येत नाही, त्यांनी मला हिंदूंची मतं नकोच म्हणून सांगितलं होतं, इतकं स्पष्टपणे ते बोलले होते. त्यामुळं आता मराठ्यांचा स्वाभिमान कुठे गेला आणि आता मराठे कुठे गेले आणि महाराष्ट्र दावणीला नेऊन बांधला गुजरातच्या वगैरे, हे आता सगळं सुरू आहे. परंतु मला वाटतं की याच्यामध्ये समाज नको इतका सेंट्रिफ्यूग झाला आपल्याकडून. आपण हे फतव्यांच्या नादाला लागलात. लोकसभेपुरतं झाल्यानंतर तिथे थांबायला पाहिजे होतं. दुसऱ्या मुद्दे भरपूर मुद्दे होते महाराष्ट्राची निवडणूक लढण्यासाठी. निदान विरोधी पक्षामध्ये राहिला असतात. अहो विरोधी पक्ष नेते पद तरी मिळालं असतं ना, कॅबिनेट मंत्री पद होतं ते. तुमची तिघांची सुद्धा संख्या इतकी खाली आली की विरोधी पक्ष नेता विरहित राज्य झालं महाराष्ट्र. आणि ह्या घटना यापूर्वी देशामध्ये घडलेल्या आहेत. ईव्हीएमला वगैरे दोष देण्याचं काहीही कारण नाही. ईव्हीएम निवडणूक आयोगानं वर्षानुवर्ष तिथे मांडून ठेवलेलं आहे, कोणीही तपासायला या. हे व्हॉट्सअपवर आणि ह्याच्यावर फिल्म काढून त्याची बॅटरी इतकी होती आणि त्याचं अमकं एवढं झालं होतं, हे काढणारे आणि त्याच्यातले चाणक्य खूप लोक आहेत. पण टेक्निकल, आता पुणे हे IT hub आहे, तर त्या IT hub मधला कुठलाही तंत्रज्ञ मी स्वतः चॅलेंज करतो. मी कशाला करायला पाहिजे, इलेक्शन कमिशनला चॅलेंज केलेलं आहे देशाच्या, की तुम्ही या आणि ते हॅक करून दाखवा. साधी सिंपल गोष्ट आहे. तुम्ही बाहेर ओरडताय समाजामध्ये ईव्हीएम ईव्हीएम ईव्हीएम, आता तुम्ही व्हॉट्सअप फेसबुक सगळीकडे ओरडताय ईव्हीएम. मग लोकसभेला अख्खा देश मोदींनी सोडून दिला, अबकी बार 400 पार हा ओव्हर कॉन्फिडन्स स्वतः मोदींना नडलेला आहे, पण त्याच्यात त्यांनी सुधारणा केली, कारण ते स्वतः नेहमी विद्यार्थ्याच्या अवस्थेमध्ये राहतात. आपल्याकडे सगळेजण जाणते नेते व्हायला बघतात. हा मोदींमधला आणि आपल्या नेत्यांमधला फरक आहे. मोदी सदैव विद्यार्थ्याच्याच अवस्थेमध्ये असतात, ते शिकत असतात. त्यांची भाषणं सुद्धा बघा की मी प्रत्येक गोष्टीतून नवीन नवीन शिकत असतो. त्यांनी धडा घेतला अबकी बार 400 पार. आपल्याकडे सगळ्यांनाच लोकनेते, हृदय सम्राट वगैरे म्हणून घ्यायचंय स्वतःला. त्यामुळे शिकण्याची कुठली तयारी नाहीये. जसं विजयातून पराभवातून शिकतो माणूस, तसं विजयातून सुद्धा शिकायचं असतं. आपण एक शस्त्र वापरलं, ते किती वापरायचं, किती परजायचं, किती त्याला धार लावायची, याचा विचार आपणच करायला पाहिजे होता. आणि आता मग महाराष्ट्र गुजरातच्या दावणीला नेऊन बांधला या बोलण्याला काहीही अर्थ राहत नाही. कारण मोदी शिकले, त्यांनी आपण महाराष्ट्र अख्खा महायुतीला गेला, पण मोदी तर इतक्या कॉन्फिडन्समध्ये होते, अब की बार 400 पार. त्यामुळं भाजपचे सैनिक सुद्धा अगदी निवांत रिलॅक्स होते, अब की बार 400 पार होणारच, आता अजितदादा बरोबर आहेत, आपल्याबरोबर एकनाथ शिंदे आहेत, आता काय प्रश्नच नाही. आणि त्यावेळेस तुम्ही लोकांनीच, महाआघाडीनंच धुवा उडवला या लोकांचा अब की बार 400 पारच्या नादामध्ये. कारण त्यावेळेस तुमच्याकडे फतवा होता आणि जो आम्हाला क्लेशदायक वाटत होता की हे राजकारणामध्ये हे फार ही पूर्वापार परंपरा आहे, ही काय आजची गोष्ट नाही, इंदिरा गांधींपासून हे सगळं चालत आलेलं आहे. त्या धर्मगुरूंचं आशीर्वाद घ्यायला जायचा आणि तिथून तो फतवा जारी करायचा. परंतु तो पूर्वी काय असायचं, इंदिरा गांधी राजीव गांधींच्या काळामध्ये किंवा PV Narasimha Rao लोक हे काही त्यावेळेस फेसबुक व्हॉट्सअप असलं काही नव्हतं, त्याच्यामुळे ते लगेच जनतेपर्यंत पोहोचेपर्यंत ते इलेक्शन झालेलं असायचं किंवा थोडंफार पेपर्समध्ये यायचं, PTI वगैरे अशा इमिजिएटली काही याच्यामधून यायचं, दूरदर्शनमधून यायचं, पण ते अगदी मनामनात पोहोचेपर्यंत तरी वेळ लागायचा. पण त्यावेळेस सुद्धा सेंट्रिफ्यूग करण्याचे हे प्रयत्न व्हायचेच, पण आता ते इतक्या क्विक होतात की तिथे मुंबईमध्ये खट्ट झालं तरी इकडे लगेच कळालेलं असतं, अमेरिकेत जरी काही झालं तरी दुसऱ्या क्षणाला महाराष्ट्रामध्ये कळतं. त्याच्यामुळे सोशल मीडिया हा फार पॉवरफुल झालेला आहे. हे एक फार मोठं दुधारी शस्त्र आहे. त्याचा वापर करताना अतिशय काळजीपूर्वक, म्हणजे ह्या महायुतीनं सुद्धा हा धडा घ्यायला पाहिजे, ह्या यशानं सुद्धा हुरळून जाता कामा नये, हे यश सुद्धा चांगल्या प्रकारे पचवता आलं पाहिजे. चांगल्या प्रकारे पचवायचं आणि त्याच्यामधून आपल्या महाराष्ट्राचा विकास साधून दाखवायचा, मॅक्सिमम विकास, मॅक्सिमम. ह्या आता इलेक्शनवर महायुतीनं आता हे सगळ्यातून बाहेर पडावं आणि देवेंद्रजींनी फक्त आणि फक्त गृह खातं, ज्याची प्रतिमा खूप ढासळलेली आहे, आमच्यासारख्या मतदारांचं चॅनलचं नावच आहे की पण मतदारांना काय वाटतं, तर त्याच्यामध्ये अधिकाधिक इम्प्रुव्हमेंट कशी करता येईल, सर्वसामान्य आमच्यासारख्या लोकांचं आयुष्य अधिक सुरक्षित, अधिक गतिमान कसं करता येईल, सुजलाम सुफलाम राज्य कसं करता येईल, यावर लक्ष ठेवावं. हे विजयी पक्षाच्या म्हणजे महायुतीला आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.